नमस्कार, मी Vaibhav Chhaya, आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. व्हिडीओ सुरुवात करताना एक छोटासा डिस्क्लेमर मला द्यायचा आहे. हा व्हिडीओ पाहणाऱ्या माझ्या सर्व प्रिय मराठा बांधवांनो, तुम्हाला मी जे सांगतोय ना ते नीट ऐका. तुम्ही या महाराष्ट्राचे शत्रू आहात, म्हणून आल्या पावली मुंबईतून माघारी फिरा आणि आपापल्या जिल्ह्यात परत जा जिथून तुम्ही आलेले आहात. तुमचं इथं काहीच काम नाहीये. राग आला ना ऐकून? राग आलाच पाहिजे. पण हे मी म्हणतोय का? तर नाही. तर मग काय हे सरकार म्हणतंय का? तर ते तसंही नाहीये. सरकार का म्हणून स्वतःच्या तोंडानं मराठ्यांना महाराष्ट्राचं शत्रू म्हणण्याची हिंमत करेल? नाही करणार. पण सरकार इतकं माजलंय की ते आता बोलण्याच्या ऐवजी थेट कृतीच करून दाखवतायत. म्हणून माझ्या प्रिय मराठा बांधवांनो, तुम्ही जर शत्रू नसता महाराष्ट्राचे तर मला सांगा, तुमची अन्न पाण्याची रसद तोडली असती का? नाही ना. मराठा आंदोलकांची अन्न पाण्यासाठीची शौचालयाला जाण्याची कोंडी केली असती का? नाही ना. फार जुना इतिहास आहे हा. प्रत्येक युद्धाच्या आधी शत्रुपक्षाची अन्नधान्याची, पाण्याची, त्याच्या रोजच्या नैसर्गिक क्रिया पूर्ण न होऊ देण्याची कोंडीच केली जायची आणि आज तेच झालंय. स्वतःच्या न्याय्य हक्कांसाठी मुंबईत धडकलेल्या मराठ्यांसोबत महाराष्ट्र सरकारनं, मुंबई आणि महापालिका प्रशासनानं जी सुडबुद्धी दाखवली आहे ना, ती पाहून मन खरंच सुन्न झालंय. कुठून आणि कसा येतो बरं हा इतका द्वेष, हाच प्रश्न माझ्या मनात उभा राहिलाय. एक वेळ समजू शकतो की बौद्धांचा मोर्चा आलाय, त्यांचा बाट लागतो म्हणून जातीयवादाच्या भावनातून सगळे हॉटेल्स, सगळी खाण्याची ठिकाणं बंद केलेली असतात, नेहमीच बंद करतात बरं का, हे मी समजू शकतो. मुसलमानांच्या बाबतीत तर विचारायलाच नको, ते तर सेकंड रेटेड सिटीजनच समजले जातात प्रशासनाकडून. पण मराठी तर त्यांचे आपलेच आहेत ना, हिंदुत्वाचे वाहकच आहेत ना. निवडणुकीत याच मराठ्यांनी भरभरून मतदान केलंय शिंदेच्या शिवसेनेला आणि भाजपाला. सरकारमध्ये 288 पैकी 112 मराठा आमदार आहेत आणि 28च्या आसपास मराठा खासदार आहेत, तरी सुद्धा मराठा आंदोलकांना अशा अपमानास्पद वागणुकीला सामोरं जावं लागलंय. हे पाहूनच खूप दुःख वाटतंय. म्हणून प्रश्न विचारावासा वाटतोय की नेमका हा महाराष्ट्र आहे तरी कुणाचा? म्हणून आजचा हा व्हिडिओ आणि ही चर्चा. आजचा हा व्हिडिओ मुंबईत धडकलेल्या त्या सर्व मराठा बांधवांना, त्यांच्या जिद्दीला आणि त्यांच्या संघर्षाला, त्यांच्या लढ्याला आणि त्यांच्या सोबतीने उभे राहणाऱ्या प्रत्येकाला समर्पित करतोय आणि पुन्हा तोच प्रश्न विचारतोय की नेमका हा महाराष्ट्र आहे तरी कुणाचा? ज्या मराठ्यांनी आपल्या रक्तानं, आपल्या घामानं या मातीला सुपीक केलं, त्यांना आज मुंबईत रस्त्यावर भुकेनं तडफडायला लावलं जातंय. खरंच सांगा, हा महाराष्ट्र कुणाचा आहे? ज्या शेतकऱ्यांनी या देशाला अन्न दिलं त्यांना आज मुंबईत पाण्याचा थेंबही मिळू दिला नाहीये या सरकारनं. शौचालय बंद केली आहेत आणि हक्काची खाऊ गल्ली बंद करून त्यांची उपासमार केली. म्हणून प्रश्न विचारतोय मी की फडणवीस साहेब सांगा, हा महाराष्ट्र खरंच कुणाचा आहे?
ज्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी लढाई केली, युद्ध लढलं, प्राणाची बाजी लावली, त्यांच्याच वंशजांना, त्याच मावळ्यांना आज महाराष्ट्रात गुन्हेगार ठरवलं जातंय, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातोय आणि त्यांच्यावर खोटे आरोप लावले जात आहेत. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय की हा महाराष्ट्र आहे तरी कोणाचा? ही हुकुमशाही आहे की नाही हे तुम्हीच मला सांगा. ही हुकुमशाही नाही तर काय? ही क्रूरता नाहीये तर काय? आणि या सगळ्यांमागे आहे ती म्हणजे फक्त सत्तेची हाव आणि मराठ्यांविरोधातला जातीय द्वेष असं म्हटलं तर वावगं ठरणार. मुंबईत लाखो मराठा बांधव आझाद मैदानावर आपल्या हक्कासाठी लढतायत, पण सरकार त्यांना कसं वागवत आहे? खाणं नाही, पिणं नाही आणि निवाराही नाही. आता याला पेशवाई म्हणू नये तर काय म्हणावं बरं? ही तर पेशवाईची मानसिकताच आहे जी आपल्या माणसाचा केसाने गळा कापते, आपल्या माणसाला शत्रू ठरवून त्याची रसद तोडते. पण मराठे कधी कुणाचे शत्रू होते? मराठे तर याच मातीतले आहेत ना. आणि तरीही आज त्यांना भुकेनं मारण्याचा डाव खेळला जातोय. थू आहे या व्यवस्थेवर आणि थू आहे या नीच धोरणांवर आणि थू त्या लाचारीवर जी आज सगळेच मराठा आमदार आणि खासदार दाखवत आहेत ना त्याच्यावर. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं ना की 288 पैकी 112 मराठा आमदार आहेत आणि 48 पैकी 26 मराठा खासदार आहेत. इतके प्रतिनिधी सत्तेत असताना मराठा आंदोलकांना पाणी आणि जेवण का मिळत नाही? म्हणून प्रश्न विचारावा लागतोय, म्हणून सातत्याने प्रश्न विचारतोय की हा महाराष्ट्र आहे तरी कुणाचा? मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे की परप्रांतीय धनदांडग्यांनी ती विकत घेतली आहे? मराठा आंदोलक मुंबईत आले तर त्यांना परक का समजलं जातंय? जेव्हा परप्रांतीय लोंढे मुंबईत येतात तेव्हा प्रशासन गप्प बसलेलं असतं, पण जेव्हा मराठा शेतकरी आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरतो तेव्हा त्यांना मात्र गुन्हेगार ठरवलं जातं. हा कुठला न्याय? 1761च्या पानिपतच्या लढाईत मराठ्यांनी अन्न पाण्याविना युद्ध लढलं होतं आणि आज 2025मध्ये तेच मराठे अन्न पाण्याविना आपल्या हक्कासाठी लढतात. मराठा आरक्षणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. 2018मध्ये मराठ्यांना 16% आरक्षण मिळालं, पण सुप्रीम कोर्टानं ते रद्द केलं आणि 2024मध्ये पुन्हा 10% आरक्षणाचा कायदा करण्यात आला, पण त्याची अंमलबजावणी कुठे झाली? काहीच नाही. सरकारनं फक्त आश्वासनं दिली, पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही. मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण देण्याचं आश्वासन दिलं गेलं, पण त्यासाठी निजामकालीन कागदपत्रांची अट घातली गेली आणि ही अट म्हणजे मराठ्यांची कोंडी करण्याचा डाव होता. जशी ती आज चालू आहे ना आंदोलनाच्या ठिकाणी, तसाच कोंडी करण्याचा डाव त्यावेळेला खेळला गेला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, आम्ही मराठ्यांचा प्रश्न सोडवू, पण कायदेशीर चौकटीत राहून. पण ही कायदेशीर चौकट होणार तरी कधी तयार आहे? मराठा आंदोलकांना रस्त्यावर उतरायला लागतंय कारण सरकार त्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने पाहत नाहीये आणि जेव्हा आंदोलक रस्त्यावर उतरतात तेव्हा त्यांच्यावर लाठीचार्ज होतो, त्यांना गुन्हेगार ठरवलं जातं आणि त्यांच्या मूलभूत गरजा बंद केल्या जातात.
मराठे मुंबईत येतील, नाहीतर मुंबईत येऊन आंदोलन करतील. हा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे, हा महाराष्ट्र महारांचा आहे, हा महाराष्ट्र 18 पगड जातींचा आहे आणि या महाराष्ट्राचा सातबारा या सर्व जाती धर्माच्या मराठी लोकांनी आपल्या रक्ताच्या बलिदानानं कमावलेला आहे. कळलं का? आपल्या रक्ताच्या बलिदानानं कमावलेला आहे. परप्रांतीयांची ही मुंबई नाहीये ना हा महाराष्ट्र आहे. आपल्या हक्काच्या जागेवर येण्यास मराठ्यांना विरोध करणारेच खरे महाराष्ट्रद्रोही आहेत. जर ते महाराष्ट्रद्रोही नसते तर मला सांगा, लालबागच्या राजाचं अन्नछत्र जे कोट्यावधींच्या देणगीवर चालतं ते आज अचानक का आणि कसं बंद करण्यात आलं? पण मराठ्यांना त्याची गरज आता नाहीये. त्यांनी त्यांचं अन्न स्वतः उभं केलंय आणि चांगलंच ताकदीनं उभं केलेलं आहे. आता हे प्रकरण पहा. हिना भट नावाची ही कलाकार बाई म्हणते की friends, avoid coming till evening. का? तर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे लोक जहांगीर आर्ट गॅलरीत आलेत. गॅलरीमध्ये बऱ्यापैकी वर्दळ झालेली आहे. मला हा व्हिडिओ आणि स्टेटस पाहून साराभाई वर्सेस साराभाईमधल्या माया साराभाईचीच आठवण आली. साऊथ मुंबई ही आपल्या बापाची जहागीर असल्यासारखी वागणारी बाई. ही मुंबई ज्या मराठी माणसाची आहे त्या मराठी माणसाला त्याच्या भाषेत डाऊन मार्केट म्हणणाऱ्या लोकांची प्रतिनिधी दी माया साराभाई आहे आणि तिचं प्रॅक्टिकल जगातलं रूप म्हणजे हिना भटसारख्या महिला. जी माणसं मातीची ढेकळं फोडून सर्वांग सुंदर अन्न पिकवतात त्यांना कला समजत नाही असा मानणाऱ्या प्रवृत्तींना आपण तरी काय म्हणणार बरं? आता या सगळ्यात महत्त्वाची आणि अधोरेखित करण्याजोगी गोष्ट कोणती आहे माहिती आहे का? तर मुंबई, ठाणे, नवी मुंबई परिसरातल्या बौद्धांनी सोशल मीडियावरून थेट आवाहन केलंय की आपापल्या परिसरातली बुद्धविहारं उघडून द्या आंदोलकांसाठी आणि जमेल तसं अन्न पाण्याची व्यवस्था करण्याचं देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याच जोडीला अनेक मुस्लिम कार्यकर्त्यांनी देखील मशिदी उघडून देण्याचं आवाहन केलेलं आहे. त्या आवाहनाला अनेक ठिकाणाहून होकारही आलेला आहे. अनेक बौद्ध आणि मुस्लिम संस्था आणि त्यांच्या संघटनांकडून अन्न आणि पाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न चालू आहे. चांगली गोष्ट आहे. मशिदीत कोणी राहायला गेलेलं नाही आणि बुद्धविहाराकडे कोणी वळालेलं देखील नाही, हे सगळ्यांना ठाऊक होतं. आणि या माझ्या बोलण्यावर कोणी राग देखील मानू नका बरं का. मी परत सांगतो, माझ्या बोलण्यावर कोणी राग देखील मानू नका. परिवर्तन एका दिवसात घडत नाही. अजून मराठा आंदोलकांना, मराठा समूहाला किंवा मराठा राजकारण्यांना खूप काही शिकायचं आहे. परत सांगतो, खूप काही शिकायचं आहे आणि खरंच खूप काही शिकायचं आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय शिकायची माहिती आहे का? तर समूह म्हणून आपली जबाबदारी काय असते ते शिकायचं आणि समूह म्हणून समाजाचा आणि देशाचा भाग बनवून एकरूप बनून कसं जगायचं आहे ना हे देखील शिकायचं. आंदोलन कसं करतात, विषय कसा तडीस नेतात, आंदोलन करण्याआधी रूपरेषा कशा आखायच्या असतात, रसद कशी तयार करायची असते, आंदोलन कसं टिकवायचं असतं, अशा गोष्टी आवर्जून शिकाव्या लागतील. आणि त्याहून मोठं काय शिकावं लागेल माहिती आहे का? तर चळवळी बांधायला शिकावं लागेल आणि चळवळीला मित्र जोडणं शिकावं लागेल, नाहीतर आंदोलन यशस्वी होणार नाही.
आज मनोज जरांगे आंदोलनाला बसलेले आहेत. तिथं छत्रपतींची मूर्ती आहे, लगोलग बाजूला गणपतीची मूर्ती देखील स्थापन केलेली आहे. पण आरक्षणाचं तत्व ज्यांनी आपल्याला दिलं, सामाजिक न्यायाची देण ज्यांनी आपल्याला दिली, ते शाहू महाराजही तिथे असायला हवे होते आणि महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर या मंचावर कुठेतरी स्पष्टपणे दिसायलाच हवे होते. अशानेच मित्र चळवळी जोडल्या जातात, हो की नाही तुम्ही मला सांगा. फुले बाबांचा साधा फोटो जरी ठेवला असता तर गब्बर झालेल्या ओबीसी राजकारण्यांच्या विरोधाला जराही धार मिळाली नसती आणि त्यांच्या पाठी इतर शोषित ओबीसी समाज फरफटला गेला नसता. ही साधी बाब मराठा आंदोलनाच्या नेतृत्वाच्या लक्षात येत नाही. म्हणून मी म्हणालो ना, अजून खूप काही शिकणं बाकी आहे आणि चांगलंच शिकणं बाकी आहे. मागची 2 दशकं ज्यांच्या पाठी खांद्यावर झेंडे नाचून हिंदू हिंदू करत मराठा समाज झटला, त्या पक्ष संघटनांनी, त्या नेत्यांनी मराठ्यांना काय दिलं हा प्रश्न विचारण्याची धमक आधी निर्माण करावी लागेल. तर हा प्रश्न सोडवण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल पडेल, बरोबर आहे की नाही? जोपर्यंत हिंदुत्वाचं गाजर मुळापासून उपटून फेकू शकत नाही तोपर्यंत स्वतःच्या आरक्षणाची लढाई कणभर देखील पुढे सरकणारी नाही. कारण जेव्हा आझाद मैदानावर आंदोलन चालू होतं त्यावेळेस एकही हॉटेल उघडं नव्हतं. तेव्हा आली का बजरंग दल मदतीला धावून? नाही ना. बजरंग दलाचा सोडा, विश्व हिंदू परिषद तरी कुठे आली? मराठे तर हिंदूच आहेत ना, मग विश्व हिंदू परिषदेला स्वतःची जबाबदारी वाटली नाही का? बघावं तेव्हा कुठेही आपल्या हातचड्ड्या सरसावत खोटे फोटो व्हॉट्सअपवर फिरवणारे RSS वाले आले का पुढे? नाही ना. बरं, हे पण जाऊ द्या. उठसूट कोणतीही भंपक विधानं करणाऱ्या भिडे गुरुजी नामक माणसाची धारकरीवाली संघटना, हिंदू राष्ट्रवाली संघटना किंवा रस्त्या रस्त्यावर मॉब लिंचिंग करून भाकड जनावरांची समस्या निर्माण करून मराठा शेतकऱ्यांच्या अधोगतीला कारणीभूत ठरलेली गौरक्षक दलं तरी पुढे आलीत का? नाही ना. कोण आलं पुढे? तर स्वतः मराठा संघटना, मुस्लिम संस्था आणि बौद्ध संघटना पुढे आल्या. आणि वर्षानुवर्षे आपण कोणाविरोधात आपली माती भडकावून घेत होतो बरं? विचार करा. तर याच लोकांविरोधात ना. म्हणून आता साकल्यानं विचार होणं गरजेचं आहे की सख्ख कोण आणि सावत्र कोण. मागच्या विधानसभेला भाजप आणि शिंदे सेनेनं तुमच्या मतांसाठी हिंदुत्वाचे ढोल बडवले. अनेक गावं, तालुके, मतदारसंघ असे होते की जिथे फडणवीसांना साधी सभा घेणं तर सोडा, तिथे त्यांना प्रचाराला एंट्री घेणं सुद्धा धोक्याचं होतं. एकनाथ शिंदेंनी ती रोषाची स्थिती नॉर्मलाइज केली. तिथे एकनाथ शिंदेंनी सभा घेतल्या आणि मतं महायुतीच्या बाजूने फिरवण्याचं काम केलं. हे सत्य आहे आणि हे सत्य तुम्ही देखील नाकारू शकत नाही. मग आता मला सांगा, भाजप तरी मदतीला आली का? की शिंदे उघडपणे समर्थनात आले? की सांगलीचे मनोहर भिडे समर्थनात आले? कोणीच आलं नाही. म्हणून सांगणार की हा शिव, फुले, शाहू, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आधी ती ओळख स्वीकारायला हवी. हिंदुत्व ही आपली ओळख नाही, अगदी मराठ्यांचीही नाही. जर असती तर आज मराठा आंदोलकांवर अशी वेळ सरकारने आणलीच नसती.
असो, हे सगळं काही एका दिवसात बदलणार नाही, याला वेळ लागेल, निश्चित वेळ लागेल. पण आता मात्र मुंबईकरांवर पहिली जबाबदारी आहे. म्हणून मुंबईत राहत असलेल्या सर्व धर्मीय लोकांना, खास करून मराठ्यांना, जे कामधंद्यानिमित्त मुंबईत आलेले आहेत, त्यांनी सर्वात आधी आपली पदरमोड करून आंदोलकांसाठी उभं राहिलं पाहिजे बरं का. आंदोलकांसाठी, त्यांच्यासाठी बोललं पाहिजे. आज या आंदोलक मराठ्यांना आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्याची नितांत गरज आहे. करूयात ना आपापल्या घराची दारं उघडी. 3.5 हाता एवढी तर जागा लागते झोपायला एका माणसाला. एक ताटभर भाजी आणि भाकरी. आपण एवढं तर निश्चितच करू शकतो सर्व आंदोलकांसाठी. ही लोक आज जरी मराठा म्हणून मुंबईत दाखल झालेली असली ना, तरी ते लोक मराठा असण्याआधी ना शेतकरी आहेत, हे नीट लक्षात घ्या, शांतपणे लक्षात घ्या. शेतकरी कधीच कुणाचं कर्ज डोक्यावर ठेवत नाही. आज तुम्ही त्याला जेवढं द्याल त्याच्या दाम दुप्पट तो तुम्हाला परत करेन आणि करेलच, हा विश्वास आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, ही मराठी शेतकऱ्यांची संस्कृती आहे. पण याच वेळी मी मुंबई पोलिसांना आणि महापालिकेला देखील आवर्जून सांगू इच्छितो की तुम्ही राजकीय पुढाऱ्यांचे गुलाम नाही आहात. खूप अभ्यास करून, मेहनत करून, परीक्षा पास करून तुम्ही पदं मिळवलेली आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही जनतेचे सेवक आहात, त्यांच्या सेवेसाठी आहात. आंदोलकांना त्रास देणं, त्यांची उपासमार करणं ही तुमची जबाबदारी नाही. तुम्ही पावसात घोळ घालता, मोर्चात घोळ घालता, पण सामाजिक कार्यकर्त्यांवर कारवाई करण्यासाठी तुम्हाला बराच वेळ मिळतो. आता ही वेळ तुमच्या सावध होण्याची आहे, नाहीतर ही जनताच तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे लिहून घ्या, हे अधोरेखित करून घ्या. शेवटी जाताना एवढंच सांगेन की माझ्या प्रिय मराठा बांधवांनो, तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही मावळे आहात, तुम्ही या मातीचे पुत्र आहात. हा लढा तुम्ही शांततेने लढला पाहिजे, पण ठामपणे लढला पाहिजे. आम्ही सर्व सोबत आहोतच. सरकारला जागं करा. तुमच्या शांततेची ताकद ही सरकारच्या लाठीपेक्षा मोठी आहे. आणि सरकारलाही सांगा की मराठ्यांचा संयम पाहू नका, त्यांच्या मागण्या पूर्ण करा. कुणबी प्रमाणपत्राची अट काढा आणि सर्व मराठ्यांना आरक्षण द्या. कायद्याच्या चौकटीत बसेल ते आरक्षण द्या. जर तुम्ही मराठ्यांवर अन्याय कराल तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, हेही सरकारला ठणकावून सांगा. आजच्या व्हिडिओत मी इथेच थांबतो, आपणही इथेच थांबूयात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माझे प्रतिपादन कसं वाटलं ते मला जरूर कळवा. मी वाट पाहीन आणि तुमच्या प्रतिक्रियांचीही वाट पाहीन. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर सर्वांना पाठवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.